आणि जिथे इथे ऋषी शिंदे आहेत, सौरभ शिंदे आहेत, तुम्हारा नाम ही काफी है, क्योंकि तुम्हारे पीछे खड़ा है एकनाथ शिंदे. शिंदे इतिहास घडवतात. आणि म्हणून मी माझ्या सर्व ये ये तुझं अभिनंदन खूप खूप आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा. या भागामध्ये लोकाभिमुख कामं करत असताना मला सांगा, 3 वर्षापूर्वीचा काळ आठवा. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा सुरू होता, गणपती सुरू होता, नवरात्री होती, दसरा दिवाळी होता. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला गोविंदाला परवानगी देऊन टाकली. गणपती बाप्पा आले, नवरात्र झाली, दसरा दिवाळी आला, आनंद झाला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सण उत्सव परंपरा पुढे सुरू झाली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही सण उत्सव परंपरा संस्कृती पुढे नेण्यासाठी या गोविंदांनी संपूर्ण ठाणे, मुंबई, नवी मुंबई, महाराष्ट्रामध्ये असाच उत्साह आणि जल्लोष निर्माण केलाय. म्हणून तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. सौरभनी मला सांगितलं की या भागामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे. क्लस्टर मी मुख्यमंत्री असताना मंजूर केलंय, आता नगर विकास मंत्री म्हणून त्याला पुढे आपण कायम करू. गृहनिर्माण खात्याकडून या भागातल्या ज्या लोकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती दूर करू आणि सगळ्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण करू. माथाडी कामगारांच्या वसाहती आहेत, त्याच्यामध्येही काही योजना आहेत, त्याही आपण पूर्ण करू. या नव्या मुंबईमध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि गोविंदा उत्सवांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.